H M Ghatmatha news.
विट्यातील मेळाव्यात मुख्यमंत्री यांची घोषणा, बाबर कुटुंबीयांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. विटा येथे बळवंत कॉलेजच्या प्रांगणात उभारलेल्या हेलिपॅडवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आगमन झाले. यावेळी शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजीराव भिडे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची हेलिपॅडवरच भेट घेतली. यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याच्या कामाचा व विटा बस स्थानकाचा शुभारंभ झाला. कुदळ मारून टेंभू योजनेच्या कामाचा तर बस स्थानकावरही मुख्यमंत्री यांनी शुभारंभ केला. खानापूर आटपाडीचे माजी आमदार अनिल बाबर यांचे स्वप्न असलेल्या टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याच्या कामांची मुख्यमंत्री यांनी माहिती घेतली. यावेळी आपल्या भाषणात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याला स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांचे नाव देणार असल्याचे घोषणा केली. सुहास बाबर यांनी आम्ही अनाथ झाल्यानंतर मुख्यमंत्री आमच्यासाठी नाथ बनून आले असे म्हणत अनिल भाऊंच्या आठवणींना उजाळा देताना सुहास बाबर यांनी भावनिक उद्गार काढले.
एक दर्जा दिला गाईला. गाई आपल्या सगळ्यांना एक आपण दैवत मानतो. आणि राज्याचं एक जसं पशु पक्षी असं जे काही असतं, राज्याला राज्याचा दर्जा कसा दिला जातो तसं आपण गोमातेला राज्य मातेचा दर्जा दिला. मोठं काम आहे. आणि राज्यमातेचा दर्जा देऊन गाईचे पांग फेडण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे. आणि आज टेंभूचं भूमिपूजन करून काळ्या आईचं पांग फेडण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की यासाठी लागणारे पैसे सात हजार तीनशे सत्तर कोटी असतील. आणि त्याचबरोबर जतला पण आपण म्हैसाळ विस्तार योजनेला दोन हजार कोटी रुपये दिले, दोन हजार कोटी रुपये. या संपूर्ण योजनांमुळे लाखो एकर हेक्टर जमीन ओली झाली येणार आहे, शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. आणि म्हणून शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आनंदाचे दिवस आले पाहिजे. बळीराजावरचं संकट दूर झालं पाहिजे. असं नेहमी कुठेही मी गेलो तरी बोलतो. चांगला पाऊस झाला यावेळेस, आता मात्र पावसाने थोडी उसंत घ्यावी. आता चांगली चांगली पिकं येतील, शेतकरी माझा राजा सुखी होईल. शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, माझे युवक, ज्येष्ठ, या सगळ्यांसाठी सरकार काम करतं. मला सांगा, एवढे जी आर, एवढ्या योजना एकावर एक, एकावर एक, एकावर एक काढणार सरकार आतापर्यंत कधी आपण पाहिलं नसेल. आणि या टेंभू योजनेसाठी मी सांगतो, नागपूरमध्ये शंभूराज आपली कॅबिनेट होती, बाबा अनिल भाऊ बाहेर बसले होते, खुर्ची टाकून, थंडी होती, थोडी तब्येत खराब होती, तरी म्हणाले मी बसतो, टेंभू मंजूर झाला की मला येऊन बाहेर सांगा. शंभूराजांना सांगितलं, मंजूर केल्याबरोबर आम्ही सांगितलं मंजूर होणार आहे, नाही ऐकले. मग शंभूराजांनी जाऊन सांगितलं त्यांना टेंभूचं काम मंजूर झालं, तेव्हा त्यांनी तिथून मग ते निघाले. एवढा ध्यास, एवढा त्यांचा मनापासून काही, मी असा माणूस कधी पाहिलेला नाही, माझ्या आयुष्यामध्ये असा माणूस कधी पाहिला नाही. मला काय मिळालं यापेक्षा माझ्या जनतेला काय मिळालं, काय मिळणार हे बघणारा अनिल भाऊ एक आदर्श आमदार, जनतेचा आवाज बनणारा आमदार, म्हणून त्यांच्याकडे आपण बघायचं. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या ठिकाणी त्यांची जी काही स्वप्न, आज टेंभूचं झालंय भूमिपूजन, विटा बसस्थानकाचं भूमिपूजन झालंय, त्यांची जी जी काही स्वप्न होती ती सुहास भाऊ तुम्ही पूर्ण करायची आहे. तुमच्या पाठीशी हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे, हा माझा शब्द आहे. इथे सगळं व्यासपीठावर सगळे लोक आपल्या सोबत आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी जाता जाता आणखी काहीतरी बाबा सांगितलं मला, उपकेंद्र, हा शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र खानापूरमध्ये व्हावं अशी मागणी यांची सुरुवात. आणि म्हणून ती देखील आपण पूर्ण करू. जे जे अनिल भाऊंनी स्वप्न पाहिली ती सगळी पूर्ण करू, त्यामध्ये पैसे कमी पडणार नाही, हा शब्द एकनाथ शिंदे देतो.
आणि म्हणून टेंभू योजनेच्या विस्तार विस्तारीकरणाने फुलेल इथलं शेत वावर तेव्हाच वरून सुखा समाधानाचे आशीर्वाद देतील आपले अनिल बाबर. आणि म्हणून जी मागणी केलेली आहे ती मी या ठिकाणी सांगतो की आज ज्या सहाव्या टप्प्याचं आपण भूमिपूजन केलंय यामुळे हजारो शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. आणि म्हणून या योजनेला सहाव्या टप्प्याला अनिल बाबर यांचं नाव आपण देऊ. कारण त्यांच्या या आठवणीने ही योजना त्यांच्या प्रयत्नाने पूर्ण होती आहे. त्यामुळे त्यांचा त्यांचं नाव न घेता ही योजना पूर्ण होऊ शकत नाही. त्यांची आठवण आल्याशिवाय एकही दिवस आपला जाऊ शकत नाही. ही परिस्थिती आहे. आणि म्हणून अनिल बाबर यांची प्रेरणा आणि ऊर्जा या ठिकाणी तुमच्या प्रत्येकाच्या मनामनामध्ये, नसानसामध्ये आहे. आणि म्हणून मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. सुहास बाबर यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, कारण ते पुढे जे काय परंपरा चालवत आहे, अमोल आहे, बाकी सगळी लोक आहेत, अध्यक्ष महाराज आहेत, पालकमंत्री शंभूराज आणि आपण सर्व कार्यकर्ते. जसा जीव अनिल भाऊंना लावला तसा जीव त्यांच्या परिवाराला, सुहासला, अमोलला, त्यांच्या परिवाराला लावा, त्यांच्या पाठीमागे तुमचे आशीर्वाद ठेवा, एवढीच विनंती मी आपल्याला करतो आणि मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
H M Ghatmatha news.